लढत पाहायला मिळणार आहे सेमी सहा मध्ये.
घ्या झेंडेवाले गती घ्या. सहावा सेमी आणि सुटला.
सेमी या मैदानाचा सहा सुटला, सहा मध्ये एक जण बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात. पडेला भालचा सुलतान आहे, हरियाल संग्राम आहे. सुंदर अशी लढत, लढत काटाकीर लढत झाली. आड्याल्या कडेला छोटा आणि पडेल्या कडेला बाळ्या मागणी गाडी आली. धडकला गाडीला.
होय गाड्या सोडून ऐकायचं का बाहेर या माग सेमी सात वाला.
सेमी सहाचा निकाल.